हा.
काका नमस्कार. आपलं खूप खूप हृदयापासून स्वागत आहे आमच्या अल्टिमेट डायबिटीस मॅनेजमेंट प्रोग्राम मध्ये.
नमस्कार.
कुमार काका, तुमचं नाव आणि तुम्ही काय करत होता, कोणती सर्व्हिस करत होता आणि तुम्ही कुठं सर्व्हिस केली आणि तुमचं प्रॉपर गाव सांगा.
हा, माझं नाव कुमार आवारे, राहणार पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझं वय सत्तर वर्ष आहे. सध्या मी पोलीस दलातून सेवानिवृत्त आहे. मुंबई पोलीस दलामध्ये पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत होतो. वीसशे चौदा साली मी सेवानिवृत्त झालेलो आहे. मला दोन एकोणीसशे सत्तर, हा पोलीस इन्स्पेक्टर.
पोलीस निरीक्षक म्हणजे? हा, ओके, पी आय.
हा, P I P I police निरीक्षक मराठीत झालं, पोलीस इन्स्पेक्टर इंग्लिशमध्ये झालं.
Yes yes. हा, Correct correct. Thank you.
हा, तर मी पोलीस निरीक्षक या पदावरून वीसशे चौदा साली सेवानिवृत्त झालेलो आहे, विशेष शाखेमधून, मुंबई शहर.
बरोबर बरोबर. काका आपण बोला बोला.
आणि सध्या मी माझ्या सध्या मी माझ्या मूळ गावी असतो. मला दो एकोणीसशे सत्त्याण्णव पासून उच्च रक्तदाबाचा त्रास होता आणि तेव्हापासून मला गोळ्या चालू होत्या.
बर
त्यानंतर दोन हजार सहा मध्ये मला मधुमेहाची लागण झाली, तेव्हापासून मला गोळ्या चालू होत्या. मग दोन हजार सहा पासून आतापर्यंत कमीत कमी वीस ते तीस डॉक्टर पर्यंत उच्च रक्तदाबावर आणि मधुमेहावर उपचार घेतला.
बर. शुगरसाठी. बरोबर.
परंतु मला त्याच्यातून काही फरक पडला नव्हता, स्थिरच राहायची, दोनशे दोनशेच्या आसपास राहायची.
बरोबर.
त्यानंतर असेच असंच फेसबुकमध्ये फेसबुकच्या माध्यमातून श्री गणेश देशमुख, डॉक्टर साहेब गणेश देशमुख यांची फेसबुकवर माझी ओळख झाली. त्यानंतर मी फेसबुकवर ओळख झाली असताना देखील ते कोणालाही समक्ष भेटत नव्हते, तरी देखील मी माझा परिचय सांगितल्याने व माझा मान ठेवून त्यांनी मला त्यांच्या क्लिनिकमध्ये येण्याची परवानगी दिली. त्याप्रमाणे मी दोन महिन्यापूर्वी त्यांच्या क्लिनिकमध्ये जाऊन समक्ष भेटलो आणि चर्चा त्यांच्याशी चर्चा केली. मी स्वतः जाताना कुठलेही वाहन वगैरे घेऊन गेलो नव्हतो, बसने गेलो होतो मुद्दाम. आणि तिथून परत रिक्षा करून रिक्षा करून त्यांच्या शहरामध्ये रिक्षा करून त्यांच्या क्लिनिकमध्ये गेलो.
बरोबर.
त्यानंतर आमची बरीच चर्चा झाली. त्यांनी माझी आपुलकीने चौकशी केली की पी आय सारखा माणूस स्वतः एकदम नॉर्मल येतो आणि माझ्याशी नॉर्मल बोलतो, मला सगळ्या इतिहास खुलासा करून सविस्तर सांगतो शांतपणे, त्यामुळे त्यांना समाधान वाटलं.
अगदी खरं.
त्यानंतर त्यांच्या हा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी पुढील उपचार करण्याकरता माझी खात्री झाल्याने, समक्ष भेटून खात्री झाल्याने मी फेसबुकवर विश्वास ठेवला नव्हता, कारण असेच अनेक फेसबुकवर मधुमेहाबाबतीत बऱ्याच जाहिराती येतात, बरेच फेसबुकमध्ये हा टाकतात, त्यामुळं आणि त्याच्यामुळे मी काही वेळा मी ऑनलाईन म्हणून होमिओपॅथिक, आयुर्वेदिक बरीच औषधं मागवली होती.
बरोबर. बरोबर. बरोबर.
उत्तर प्रदेश, अरुणाचल प्रदेश, गुजरात, शिवाय नमो नमो जे आहे नमो होमिओपॅथिक त्यांच्या देखील <coughs> क्लिनिकमध्ये जाऊन मी जवळजवळ एक वर्ष औषध घेतले होते त्यांच्या देखील क्लिनिकमध्ये जाऊन.
बरोबर. बरोबर.
परत बार्शीचे डॉक्टर आहेत,
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे, ओके. आपली ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर काय फरक वाटला काका?
त्यांच्याकडे बी जाऊन औषध. मग सांगतो तुम्हाला, मी असं बऱ्याच डॉक्टरचा जास्तीत जास्त अनुभव घेतल्यामुळं, परंतु माझ्यात काही फरक न पडल्यामुळं त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी खात्री दिल्यानंतर मी त्यांचे उपचार घेण्यास राजी झालो.
हं.
त्याप्रमाणे त्यांचे जी काय प्रोसिजर आहे ती पूर्ण केली आणि गेल्या दोन महिन्यापासून मी त्यांच्याकडे औषध घेत आहे.
बरोबर.
सुरुवातीला त्यांनी मला पंधरा दिवसाचीच फक्त दिली, मी तुम्हाला जास्त देणार नाही असं त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर मी पंधरा दिवसाचे औषध घेतल्यानंतर परत अगोदरचे रिपोर्ट त्यांना पाठवले होते आणि नंतर पंधरा दिवसांनी परत त्यांना मी परत पंधरा दिवसांनी चेक केली आणि त्याचे रिपोर्ट पाठवले. त्यामध्ये मला बराच फरक जाणवला. नंतर त्यांनी सांगितले की तुम्हाला जर समजा कंटिन्यू करायचं असेल तर मी सहा महिन्यात तुम्हाला
ऐका ना, ऐका ऐका, बराच फरक म्हणजे काय काय फरक पडला?
हा बराच म्हणजे माझे पा पित्ताशयाचं एक हो तेच राहून गेले. माझं दोन हजार अकराला पित्ताशय काढलं होतं, त्याच्यामुळे पित्ताचा मला भयंकर त्रास होत होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे अति हाय ॲसिडिटी, थोडक्यात म्हणजे डॉक्टरी भाषेत हाय ॲसिडिटी होती.
बरोबर.
आणि मला मी दोन हजार अकरा पासून पित्ताच्या गोळ्या आज तागायत खात होतो, परंतु दोन अडीच महिन्यापासून मी त्यांच्या त्यांचं औषध चालू केल्यानंतर मी पित्ताच्या गोळ्या कमी केल्या आहेत. आता मी कुठलीही पित्ताची गोळी खात नाही. त्याच्या औषधाने मला पित्ताचा बराच फरक पडलेला आहे
बरोबर.
आणि मी फार समाधान सम, फार समाधानी आहे. परत त्यांच्या माझ्या काय किरकोळ तक्रारी असतील ते डॉक्टर साहेब ऐकून घेतात आणि त्याप्रमाणे ते पुढे फॉलो करतात. आता मला थोडक्यात सांगायचं म्हणजे मी टक्केवारीपेक्षा मी जास्त समाधानी आहे आणि माझा जवळजवळ पंच्याहत्तर टक्के ते ऐंशी टक्के फरक पडलेला आहे. आता मला कुठलाही त्रास जाणवत नाही आणि माझी शुगर सध्या मी तेवीस तेवीस सहाला चेक केली, त्यावेळेला माझी
बरोबर. बरोबर. हम्म, हम्म.
शहाण्णव आणि एकशे छप्पन शुगर आहे. अगोदर माझी दोनशेच्या आसपास राहायची.
बरोबर.
मग ते देखील रिपोर्ट ते देखील रिपोर्ट मी डॉक्टरांना पाठवले.
बरोबर बरोबर. आणि
आता मला कुठलाही त्रास नाही.
बरोबर. आणि युरिन मध्ये आपली शुगर किती राहायची काका?
अं, चार पाच.
बरोबर.
पाच फुल्या पाच फुल्या राहायच्या युरिनमध्ये.
बरोबर बरोबर.
आणि जरी त्यांनी एकशे छप्पन दाखवली होती तरी युरिन मधली साखर ही अं, चार पाच असणार, पाच पाच होत्या. लास्टला ज्या वेळेला चेक केलं त्यावेळेला पाच होत्या. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यानंतर मी तेवीस तारखेला चेक केलं, त्यावेळेला फक्त एक आली आणि जेवणाच्या अगोदर आली आलीच नाही.
अगदी बरोबर. Very good. Very good, very good.
आणि माझे जे मा- माझे जे पाय सुजत होते, म्हणजे कधी पाय सुजायचे, कधी एकदम वाळले राहायचे.
आणि हम्म हम्म. बरोबर.
पोट कधी गच्च पोट कधी गच्च व्हायचं, कधी हे व्हायचं नाही.
हम्म हम्म.
आणि नेहमी पोट असं गच्च म्हणजे फुगल्यासारखंच वाटायचं.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
आणि भूक देखील मंदावली होती.
बरोबर.
हा, म्हणजे एवढा त्यांचा माझ्या प्रकृतीवर परिणाम झाला औषधामुळे आणि माझी मग सध्या तब्येत व्यवस्थित आहे.
बरोबर. आणि आपण एक प्रयोग केला होता, ते तुम्ही सांगितलं, ते सांगा की मटण खाल्लं, आंबे खाल्ले, परत शुगर चेक केली.
हो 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 मी जवळजवळ म्हणजे दोन म्हणजे दोन हजार सहा पासून मी आंबे खातच नव्हतो. आणि विशेष महत्वाचं म्हणजे माझ्याकडे माझ्या स्वतःची आंब्याची बाग होती, तरी देखील मी एकही आंबा खात नव्हतो. परंतु डॉक्टरनी मला सांगितलं, तुम्हाला काय करायचं आहे, गेल्या महिन्यात ज्या वेळेला त्यांनी दुका औषध पाठवलं आणि माझी प्रथम भेट झाली त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुम्ही आंबे खावा, मी काय तुम्हाला काय करायचं आहे मी आहे.
बरोबर.
त्याप्रमाणे माझे घरचे आंबे असल्यामुळे जवळजवळ मी एक महिना दररोज आंबे खात होतो. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला मी तेवीस सहा दोन हजार पाच ला पंचवीस ला ज्या वेळेला शुगर चेक करायच्या आदल्या दिवशी संध्याकाळी मी जे काय माझं दुपारचं जेवण जे आहे, म्हणजे नाश्त्याचं जेवण, म्हणजे जे काय समजा आपण ड्रायफ्रूट खातो किंवा फळं खातो,
बरोबर.
जेवण करतो, ते पूर्ण म्हणजे नाश्ता विथ जेवण, नाश्ता विथ जेवण असं करून मी तेवीस तारखेला सपाटली, तरी माझे शहाण्णव आणि एकशे छप्पन अशी शुगर आली.
अगदी बरोबर.
म्हणजे डेली आंबे असं म्हणजे मी एक दोन दिवस नव्हतो खात, जवळजवळ एक महिना आंबे डेली खात होतो.
येस. बरोबर.
आणि ते काय व्हायचं की झाडाचा तोडलेला असल्यामुळे किंवा झाडाचा लगेच पडलेला असल्यामुळे तो असा म्हणजे प्रक्रिया करून केलेला खात नव्हतो, म्हणजे ताजा आंबा खायचो.
तरी देखील मला काही त्रास झाला नाही आणि माझी शुगर लेवलला राहिली.
येस काका, नेहमीच मी जे बोलतो तेही तुमच्या बाबतीत लागू होतंय की एवढं सगळं भरभरून एवढ्या कमी दिवसात तुम्हाला फरक पडायचं कारण नो डाऊट याच्यामध्ये जसं मी नेहमी बोलतो की एक हाताने टाळी वाजत नाही. आम्ही डॉक्टर लोक प्रत्येक पेशंट सोबत शंभर टक्के प्रयत्न करत असतो, पण पहिल्या दिवसापासून ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्या तुम्ही तंतोतंत अगदी पिन पॉइंट फॉलो केल्या. तुम्हाला जेवढा व्यायाम सांगितला, तुम्हाला जेवढे खाण्यापिण्याच्या गोष्टी सांगितल्या, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की लोकांच्या डोक्यामध्ये हे परफेक्ट फिट बसलेलं आहे की होमिओपॅथीमुळे आजार बरा व्हायला वेळ लागतो, होमिओपॅथीनं बरं होऊ शकत नाही, ह्या आयुष्यभर आजार घेऊन जावा लागतो. त्या लोकांसाठी कुमार आवारे काका हे खूप मोठं जिवंत उदाहरण आहे, प्रेरणा पण आहे, हेही मी तुम्हाला सांगू इच्छितो काका. अजून तुम्हाला तुमच्यासारखेच जे सफर होणारे लोक आहेत त्यांना काय सांगावं वाटेल अगदी हृदयापासून?
त्यांनी होमिओपॅथिकची औषधं चालू करायला काही हरकत नाही. माझा स्वतःचा अनुभव आहे. एकोणीस वर्षापासून शुगर आहे.
हे पण सांगा की माझ्यासारखं फॉलो करा.
म्हणजे
माझ्यासारखं प्रत्येकाने असं जर फॉलो केलं तर असा असा डायबिटीस डॉक्टर श्री गणेश कडून कसा बरा होऊ शकतो, हे कॉन्फिडन्स तुम्ही पण सांगा की जर डॉक्टरांनी सांगितलेलं ऐकलं तर हे होऊ शकतं.
बरोबर आहे ना. मग डॉक्टरनी जे सांगितले ते पथ्य किंवा व्यायाम, खाण्यापिण्याच्या वेळा ह्या व्यवस्थित फॉलो करतो.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे मला लवकर रिझल्ट मिळाला.
Yes
तसं जर पाहिलं तर मला तीन आठवड्यात रिझल्ट मिळालेला आहे. पण पंचे म्हणजे हा एकवीस दिवसात, एकवीस दिवसात रिझल्ट मिळालेला आहे.
yes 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 बरोबर बरोबर. Yes yes yes.
तर होमिओपॅथिकमुळं किंवा डॉक्टर देशमुख साहेबाकडे शंभर टक्के पेक्षा एकशे एक टक्के त्यांच्याकडे मधुमेहाचे निवारण होतं, हे माझे पूर्ण खात्री झालेली आहे.
Thank you काका. Thank you काका, thank you.
त्यानंतर मी बऱ्याच त्यानंतर मी बऱ्याच लोकांना डॉक्टरशी संपर्क करून दिलेला आहे. आता त्यांनी ते घ्यायचं का नाही ते त्यांचा.
Yes yes. हे आवर्जून आवर्जून करेक्ट, मी आवर्जून नमूद करतो की काका त्यांचं मोहोळगाव असेल किंवा ते बॉम्बेत असतात, बॉम्बेमध्ये पण काकांचा मुलगा आहे, तिथे जर ते काका गेले आणि जर त्यांना कोण मधुमेह आहे असं सांगितलं तर काका त्या व्यक्तीला शेजारी बसवतेत, श्री गणेश डॉक्टर वेळ आहे का विचारते, तुम्ही लगेच कॉलवर बोला, हे हे माझा अनुभव आहे, तू बस, तू घे औषध, हे असा फायदा होतोय, हे तुम्ही आवर्जून सांगता. Thank you काका, thank you very much, thanks a lot. तर सांगायचं तात्पर्य एकच आहे, ते होते कुमार काका मोहोळमधून, आणि मूळचे ते मोहोळचे आहेत, परंतु त्यांनी बॉम्बेमध्ये काम करते, त्यांचा चिरंजीव पण बॉम्बेमध्ये आहेत. तर हल्ली आपण जसं म्हणतो की मुंबईचे आहेत, तर तसे ते मुंबईचे पण आहेत, परंतु गाव मोहोळ आहे. तर यांच्याबद्दल त्यांनी स्वतःहून सांगितलं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा इंटरव्ह्यू घेण्यासाठी माझ्यापेक्षा त्यांनी अगोदर गडबड केली, कारण त्यांना हे सांगायचं होतं की काय केल्यानंतर काय काय घडतं आणि कसा फरक पडतो हे अनेक लोकांना कळलं पाहिजे डॉक्टर साहेब. कारण पहिल्या दिवशी मलाही वाटत होतं की हे कसं होणार, काय होणार, कारण इतक्या वर्षाचं डोक्यामध्ये बसलेलं असतं, दोन हजार सहा आणि दोन हजार पंचवीस कुठं, तर इतक्या वर्षाचं हे डोक्यात बसलेलं आहे की डायबिटीज बरा होऊ शकत नाही. बट डे वन पासून मी जसं मगाशी पण नमूद केलं की एका हाताने टाळी वाजत नाही, काकांनी प्रत्येक गोष्ट शंभर टक्के चांगल्या पद्धतीनं फॉलो केली आणि जर तुम्ही गोष्टी फॉलो केल्या तर काय होऊ शकतं हे तुम्हाला जिवंत उदाहरण आहे. तर असे त्याच्याही पलीकडे जाऊन सांगेल की वेळ घालू नका, आत्ताच्या आत्ता खाली दिलेल्या लिंकवरती, खाली दिलेल्या मोबाईलवरती संपर्क साधा आणि आवारे काकांसारखं तुम्हीही तुमची डायबिटीस मुक्ती साधून घ्या. Thank you.